मार्केटमध्ये आता आम्ही आलेलो आहे. बघा दाखवतो तुम्हाला मी.
नाही नाही, मी डायरेक्ट तिथे गेलो सवारी.
काय घ्यायचं, काय शॉपिंग करायचं?
आणि अजून असं काय ठरवलं ना आम्ही काय घ्यायचं आहे म्हणून. आमच्या ऋतूला काय लागेल तर काय लागणार आहे का? हा बघू मग काय घ्यायची इच्छा झाली तर घेऊ. तोपर्यंत खादीवर मला वाटतं धजून पारायला पाहिजे, खाऊन घ्यावं पोटाचा, नंतर बघावं काय घ्यायचं असेल त्या. चला मग आता आम्ही स्प्रिंग पोटॅटो खायला आलो आहे. बघा आणि ही कोण आहे व्हायरल रील
व्हायरल रील्स वाले आंटी.
मध्ये व्हायरल बनवणार आहे मस्त की आम्हाला.
रील्स.
बघा बघा मंत्री येणार आहे, आबा मकरंद पाटील यांचे स्वागत होणार आहे इथं.
कालपासून ज्या ज्या स्पॉटला आम्ही थांबतो त्या त्या स्पॉटला मंत्री साहेब आहेत.
कालपासून आमच्या मागं मागं
हो, सातारा वाई.
काल साताऱ्यापासून आम्ही आलो, काल साताऱ्यात आलो होतो.
बरोबर, काल साताऱ्यात आहे. सातारा आता.
हे बघा मस्तपैकी ते तलत ठेवलं ते एकदम भारी आलं का मस्तपैकी मग खायचं लगेच. हे बघा,
बोला काय देऊ? स्पायरल कॉर्न, मकई.
हे बघा ऋत्वी आमची कशी जर हे बघा. <laughs> खाला का कसं लागतं?
मस्त लागतो.
आज भरपूर गर्दी आहे महाबळेश्वरमध्ये, राहायला जागा नाही. रूम आम्हाला कुठं तरी भेटले कशी तरी रूम आमच्या ओळखीवर आम्हाला भेटले. आता उद्या तर अजिबात रूम अवेलेबल नाही. आणि बघा खादीला हिला खान सुचतं
नाही लागत.
कसा लागतोय?
लागतं भारी, पण 100 रुपयाला, 100 रुपये भारी.
दादा.
एक बटाटा अर्धा बटाटा आणि करताना एवढा मोठा <laughs> भारी झालं, पण मस्त बनवलं तुम्ही.
काट काट
या ताई एकदम फेमस आहेत रील्स ना तुम्ही,
मसाले वगैरे सगळे होममेड असतात दादा आपले.
या रील्स फेमस आहेत
हो का? मग ताईंना पण माहिती असेल, युट्यूब फेसबुकला भरपूर व्हिडिओ व्हायरल आहेत.
माहित आहे आम्हाला.
आपल्या आता फ्रँचायसीच्या शाखा पण आहेत अहमदनगर, सोलापूर, नांदेड, पुणे, मुंबई, गोवा, गुजरात पर्यंत. मसाले पूर्ण आउट ऑफ कंट्रीपर्यंत सेल होतात आपले.
बटाटा का
हो,
मसाला
मसाला त्यांचं,
बटाटा मसाला.
कमीत कमी पावशेर जास्तीत जास्त पण.
मसाले त्यांचं या होतात तेल होत.
खाऊन झालाय आमचा, आता पुढे निघलो आम्ही. आता काहीतरी मार्केट मस्तपैकी फिरतो.
तुम्ही जो घातले तो काढा.
मस्तपैकी मार्केट चमकतो बघ ना.
साईड वा.
माझा हे चांगलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हनुमंताचं मंदिर बघा महाबळेश्वरमध्ये एकदम भारी लावलाय बाहेर. ये बघ इकडे. आता रित्वी आमची जीप मध्ये राईड करणार आहे बघा. आणि तिच्यासोबत दुसरे एक तिने फ्रेंड बनवले. तिच्याशी परत फ्रेंड तिची परत. बाय बाय कर, बाय बाय कर. तर रित्वी आमची एक राईड घेणार आहे बघा. राईड मारून आली ना रे, कसा वाटला?
बसले बसले उतर आता.
राईड झाली आता तिची, तर मजा आली तिला.
यानच जाशील का घरी?
बघा
घरी यानच का? ते घरी पण सोडतील पनवेलला, ते घरी सोडून येतील.
बाबा आकाश पाळण्यात बसली. बाबा
बाबा पडली आता.
बाबा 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 आता कसं वाटत? बघू आता आम्ही गेमिंग झोन मध्ये आलोय बघा.
पाय बी बांधताय.
मग
मी पहिले बघतच नाही बसायला.
हे कुठले काला
अरे बस काय नाही,
काला
काय नाही तुम्ही घाला ते.
मी डोळं पण
याला दाबा का
दिसत पण नाही तो कुठं येतो.
हाताकडेच तुमच्या, आता याला धरून ठेवा.
ती राईड चालू आहे.
स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. स्वर्ग गेट खोलला स्वर्गातला पटाका वाजला.
वाव.
टाईट नाही आपले टीचर.
राईड कपल्यावर आपण विचारू कशी वाटली ती राईड. बाबा कशी वाटली राईड ही?
स्वर्गाशी आल्यासारखं अरे कोणती येते, भारी वाटतंय.
नाही आता या वहिनीची
भारी वाटतंय. असं वाटतं का त्यात बसून आलो बरोबर.
हा मग बोंबलं का?
भारी वाटतंय. अरे माझा कसलं होता ना, जर रिअल वाटत होता का त्यांनाच बसले आपण.
हा काय एक माणसं आमची एवढी हाऊस आली का ना चांगलं बरं आहे.
आणि बाजूला असेल तर दर्या एवढाच असा रोड होता बाजूला दर्या.
बघा तुम्हाला दाखवतो मी बघा. बंद झाले वाटतं. ए बुरडा किती बेड लावले.
झाला बस ना.
त्याला अजून राईट पाहिजे.
बस आता संपला. आता त्या बाबूला बसायचं आहे, त्यांना पण बसायचं आहे.
आणि तुम्ही बाजूला बोललो होत्या. कुठे गेली?
तू नको येऊस, आम्ही रस्त्यावर गाडी आहे तिथं.
हातीला घातले नुसत्या. एकच दे बाई.
हा.
लय प्रश्न करते, लय प्रश्नपत्रिकाचे पाठ असतील.
कडक झाले चमचा तुमच्या हातांची सगळं चमचा करला.
बघा बेकरीवर थांबलो. एक दे रे चॉकलेट,
प्रिया.
जा नाही जा.
Chocolate flavour bye.
ठीक आहे, थोडं सोडून तुम्हाला.
डोनट बघा
दिसतं का म्हणजे तू जाता का चलो का खाजा
दिसले आता कोण धरलं डोनट
तुम्हाला काय विचार होता? पडलं तर खाले म्हणून, पडलं खाले म्हणून विचार का उगा घालावर.
घ्या का घेतला.
उगाच बनानाचा घेतला ना साधा. ते पाणी नाही ना आपल्याकडे, तिथं पण पाणी नसल. हा, पाणी नसल.
दोन बाटल्या घेतल्या.
बाटलं.
आम्ही आता आलो इथं दुकानात. बघा एकदम भारी.
ओळख ठेवा फक्त आमची बस.
ओ यो कसलं दुकान आहे?
लाकडाचा wooden article,
लाकडा wooden antique piece.
colour wood craft, wooden article, Mahabaleshwar.
हा. हा.
आम्ही वुडन आर्टिकल मध्ये आलोय. बघा मस्त भारी भारी होते एकदम.
भाई आपला ब्लॉगर आहे.
ते बघितलं त्यांच्या
हा.
हे बघा आम्ही येऊ घेतलाय आमच्या बावल्या बैलाला, आमच्या बैलाची मालिश करायला आणि अमरच्या सर्जाची ना,
हा. सर्जाला पण. हा.
या सर्जाची मालिश करायला. एकदम आमचा बैल पॉवरफुल चालला पाहिजे अजून, यासाठी घेतलाय.
बैलासाठी आम्ही ना.